न्हावी यावल तालुक्यातील सर्वात महत्त्वाच्या गावांपैकी एक असणारी न्हावी पंचक्रोशी. हे गाव म्हणजे ज्ञानतीर्थ, उद्योगतीर्थ बनत चाललंय असंच म्हणावं लागेल. सहकार महर्षी दादासाहेब जेटी महाजन आणि ज्ञान महर्षी बाळासाहेब मधुकरराव चौधरी या जोडगोळीने परिश्रमपूर्वक उभं केलेलं काम याची देही याची डोळा पाहिलंय. त्याच दादासाहेब जेटी महाजन यांचं हे गाव. न्हावी परिसराला सहकार आणि शिक्षण असे दोन्ही हात कमरेवर ठेवून उभी असणारी पंढरी म्हणावं की आळंदी असा संभ्रम निर्माण व्हावा असं हे न्हावी शिवार. खेडगाव म्हणावं तर शहरी तोंडवळा आणि शहरी म्हणावं तर महानगरी मानसिकता जपणाऱ्या न्हावीबद्दल बाळासाहेब चौधरींना जिव्हाळा होताच आणि तोच जिव्हाळा कायम ठेवून जनसेवक शिरीषदादा चौधरी यांनी आपल्या कार्यकाळात विविध योजनांच्या माध्यमातून आवश्यक निधी उपलब्ध करून देत कामं पूर्णत्वास आणली. 2012 आणि 13मध्ये त्यांनी स्थानिक विकास निधीतून गावांतर्गत रस्त्याचं जाळं निर्माण करण्यासाठी 5 लाख रुपयांचा निधी मिळवून देत काँक्रिटीकरण करून घेतलं. या कामास पूरक जोड देण्यासाठी 2013 आणि 14मध्ये मुख्य रस्त्यांसाठी 4 लाख रुपये निधी आणला. 2013 आणि 14मध्ये दलित वस्ती सुधार योजनेतून पुन्हा एकदा 5 लाख रुपयांच्या निधीतून उर्वरित कामांना गती दिली. मूलभूत गरज योजनातून 2014 आणि 15मध्ये बौद्धवाडा ते सर कॉलनी या परिसरासाठी 4 लाख रुपयांचा स्वतंत्र निधी खर्च केला. संलग्न रस्त्याच्या निर्मितीबाबत दळणवळणाचं गांभीर्य लक्षात घेत त्यांनी जिल्हा नियोजन विकास मंडळातून 2012 आणि 2013मध्ये पाठपुरावा करून बामणोद न्हावी या रस्त्यासाठी 11 लाख रुपये तसंच SR योजनेतून न्हावी हंबर्डी रस्त्यासाठी 3 लाख रुपये निधीची तरतूद करून दिली.
आरोग्य विभागाअंतर्गत शिरीषदादा चौधरी यांनी संरक्षक भिंतीसाठी 15 लाख रुपयांचा स्वतंत्र निधी मिळवून दिला. याशिवाय ग्रामस्थ आणि विशेषतः चाकरमानी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी स्थानिक विकास निधीतून बस थांबा निर्मितीसाठी 4 लाख रुपये खर्च केले. ग्रामीण भागात IT साक्षरता वाढीस लागावी यासाठी भारत विद्यालय आणि शारदा विद्यालयासाठी त्यांनी संगणक संच मिळवून दिले. दादासाहेबांच्या या गावात बाळासाहेबांच्या या सुपुत्रानं ऋणात्मक भावना ठेवून वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत जनसेवेची संधी घेऊन न्हावी पंचक्रोशीत विविध योजना नियोजनपूर्वक यशस्वीपणे राबवल्या. शिक्षण आणि सहकाराशी संयुक्त नाते सांगणाऱ्या न्हावीकरांनीही शिरीषदादा चौधरी यांच्या सकारात्मक भूमिकेचं कौतुक केलंय आणि पाठीवर कौतुकाची थापही दिली आहे. ग्रामस्थांचे चेहरे आणि गावचा पार दुसरं तरी काय सांगतो?
गावाला लाभलेलं वैशिष्ट्य म्हणजे या गावचे माजी गृहराज्यमंत्री जेठीदादा यांनी सहकार क्षेत्र व तसंच बाळासाहेबांच्या सहकार्याने कॉलेजही उभारलेले आहे तिथे. व न्हावी इथे डांबरीकरण, न्हावी अंकलेश्वर न्हावी लगत डांबरीकरणाचा रस्ता आम्हाला दिलेला आहे, कॉन्क्रीटीकरण दिलेलं आहे.
महात्मा गांधींच्या सर्वोदयी विचारांचा वसा घेऊन तळागाळातल्या शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू ठेवून खऱ्या ग्राम विकासाची सातत्यानं कास धरणाऱ्या जनसेवक शिरीषदादा चौधरी यांनी लोकसेवा हीच ईश्वर सेवा मानून श्रमिक कष्टकरी समाजासाठी अहोरात्र सेवायज्ञ धगधगता ठेवला आहे. शिरीषदादा चौधरी यांनी केलेल्या अविरत कामांमुळे जनसहभागातून विकास हा पावलोपावली दिसतोय. विकासाच्या वाटेवरील हा दीपस्तंभ आपल्याला खऱ्या ग्राम स्वराज्याकडे नेतोय.
विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारांनी या देशाच्या जनतेवरती, राज्याच्या जनतेवरती आश्वासनांची प्रचंड खैरात केलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये या आश्वासनांची पूर्तता केली जात नाही याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. ग्रामीण भागात हा जो रोष आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे निश्चितपणे व्यक्त होईल असा मला ठाम विश्वास वाटतो. सच्चे कार्यकर्ते पक्षाच्या विचाराच्या पाठीशी आहेत, सत्तेच्या नाही. हा अनुभव मला या आमच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहे. 2009 ते 14 या काळात मी केलेल्या कामांमुळे गावोगावी लोकांचा मला सकारात्मक प्रतिसाद देखील मिळतो आहे आणि मीही त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न करीत आहे.
जनमानसाचा खरा प्रतिनिधी, जनसेवेचच व्रत सर्वाधी. निसर्ग स्रोतातून अडवल पाणी, हिरव शिवार झाल झाली आबादानी. मुकी गावकऱ्यांच्या विकासाची वाणी, जनसेवकाची अनोखी कहाणी. जनसेवक जनसेवक जनसेवक.